गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियानात जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी सहभागी व्हावे, जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे. रेणापूर मध्यम प्रकल्पातील गाळ उपसा कामाची पाहणी. काटगाव येथील जलयुक्त शिवार अभियानातील कामाला भेट. तलावातील सुपीक गाळ आपल्या शेतात टाकून जमीन अधिक सुपीक बनवण्याची संधी गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियानामुळे शेतकऱ्यांना मिळत आहे. तसेच तलावातील गाळ उपसला गेल्याने अधिकचा पाणीसाठा निर्माण होऊन सिंचनासाठी मदत होणार असल्याने शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येने या अभियानात सहभागी होऊन आपल्या परिसरातील तलावातील गाळ उपसा करण्यासाठी पुढाकार घेण्याचे आवाहन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी केले. गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार अभियानातून रेणापूर मध्यम प्रकल्पातील गाळ उपसा करण्यात येत असून या कामाची जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी पाहणी केली आहे. औसा रेणापूर उपविभागीय अधिकारी अविनाश कोरडे, लघु पाटबंधारे विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित जगताप, जिल्हा जलसंधारण अधिकारी अनिल कांबळे यांच्यासह स्थानिक शेतकरी यावेळी उपस्थित होते. सध्या जिल्ह्यातील तलावांमधील गाळ उपसा करण्याला प्रशासनाने प्राधान्य दिले आहे. पावसाळ्यापूर्वी जास्तीत जास्त प्रकल्पांमधील गाळ उपसा करण्याचे नियोजन असून या कामामध्ये शेतकऱ्यांचा सहभाग आवश्यक आहे. शेतकऱ्यांनी आपल्या आजूबाजूच्या तलावातील गाळ उपसा करण्यासाठी जलसंधारण विभागाकडे मागणी नोंदवावी. पावसाळ्यापूर्वी तलावातील गाळ उपसा झाल्यास तलावाच्या साठवण क्षमतेत वाढ होणार असून त्या पाण्याचा शेतीसाठी लाभ होईल, असे जिल्हाधिकारी म्हणाल्या. रेणापूर मध्यम प्रकल्पातून आजूबाजूच्या सात ते आठ गावातील शेतकऱ्यांनी लोकसहभागातून गाळ उपसा सुरू केला आहे. आतापर्यंत सुमारे दोन लाख वीस घनमीटर गाळ उपसा करण्यात आला आहे. या तलावातील जास्तीत जास्त गाळ उपसा करण्याच्या दृष्टीने नियोजन करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी श्रीमती ठाकूर घुगे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या आहेत.